श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात तुम्ही काहीही करू नका, पण हे दोन उपाय नक्की करा. रागावलेले पूर्वज आनंदी होतील. पितृपक्षात जर तुम्ही श्राद्ध करू शकत नसाल तर तुम्ही दररोज या दोन गोष्टी केल्या पाहिजेत. आपल्या सनातन धर्मात पितृपक्षाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि त्याला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. अशा परिस्थितीत दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अग्निश्व महिन्याच्या अमावस्येपर्यंत पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष चालते. मित्रांनो, यावर्षी 2025 मध्ये पितृपक्ष रविवार 7 सप्टेंबर पासून सुरू झाला आहे आणि पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपेल. हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित मानला जातो. ज्यांना समजले नाही त्यांना सांगूया की पितृपक्षात लोक त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध तर्पण करतात आणि ब्राह्मणांना जेवण देतात, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळेल आणि मोक्ष मिळेल. असे मानले जाते की पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि ते पाहतात की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांचे श्राद्ध कर्म करत आहेत की नाही, ते त्यांची पूजा करतात की नाही. दुसरीकडे जे श्राद्ध कर्म पिंडदान तर्पण करतात त्यांना पूर्वजांचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या कृपेने साधक दिवस रात्र चौपट प्रगती करत असतो. जे साधक पितृपक्षाच्या वेळी किंवा इतर दिवशी आपल्या पूर्वजांची पूजा करत नाहीत, श्राद्ध कर्म करत नाहीत, पिंडदान तर्पण करत नाहीत, त्यांना भयानक पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्यामुळे ज्यांच्या घरात कोणतेही आशीर्वाद येत नाही, प्रत्येक कामात नेहमी अडथळा येतो, पूर्ण झालेले काम सुद्धा बिघडतात आणि आयुष्यात कठीणपेक्षा कठीण समस्यांना सुद्धा तोंड द्यावे लागते. यांच्यासोबत घरात नकारात्मक ऊर्जा राहते, दारिद्र्य पसरते, ज्यामुळे अशा लोकांच्या घरी देवी लक्ष्मी देखील वास करत नाही, ज्यामुळे भक्ताची आर्थिक स्थिती आणि गरीब आणि नशीब हे दोन्हीही कमकुवत राहतात. यावेळी आपण काय करायला हवे? याशिवाय कधीकधी तर त्यांच्या नात्यामध्ये कटुता निर्माण होते, घरात भांडणाचे वातावरण तयार होत असते, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. अशा परिस्थितीत पितृपक्षात भक्त आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी आणि घरात शांतता राखण्यासाठी श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण करतात. परंतु शास्त्रामध्ये असे काही विशेष चमत्कारिक आणि प्रभावी उपाय वर्णन केले आहे. जर तुम्ही पितृपक्षात हे उपाय केले तर तुमचे रागावलेले पूर्वज प्रसन्न होतील आणि जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर तेही दूर आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता करतील. मित्रांनो, तुमचे पूर्वज तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम पूर्ण होईल, अपूर्ण इच्छा पूर्ण होईल. याशिवाय तुमची आर्थिक स्थिती, नशीब मजबूत राहील आणि घरात सकारात्मक ऊर्जा देखील वास करेल, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि वैवाहिक जीवनातही आनंद राहील. कारण मित्रांनो, हे उपाय प्राचीन काळापासून खूप प्रभावी आणि चमत्कारी मानले जातात आणि हे उपाय केल्याने पूर्वज आनंदी होतात. या उपायाने ते आपल्यावर प्रसन्न आणि खुश होतात आणि त्यांच्या कुटुंबाला ते आशीर्वाद देतात. मित्रांनो बघा, ज्यामुळे आपण दिवस रात्र चौपट प्रगती करतो, नशीब हे आपले सूर्यासारखे चमकत असते. अशा परिस्थितीत मी तुम्हा सर्वांना सांगेन की 2025च्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, पितृपक्षाचं श्राद्धकर्म कसे आणि केव्हा करावे, पितृपक्षात तर्पण कसे करावे. तसेच आम्ही तुम्हाला अशा चमत्कारिक आणि प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहोत ज्याद्वारे तुमच्या पूर्वजांना प्रसन्न तुम्ही करू शकता आणि त्यांना स्वातंत्र्य देऊ शकता, ज्यामुळे तुमच्या घरात पितृदोषापासून आनंद, शांती आणि आराम मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल जी प्रत्येकाला माहिती असावी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचा गोंधळ हा दूर होईल. पण तत्पूर्वी या व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर पूर्वजांचा आशीर्वाद सदैव राहो असं वाटत असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला श्रद्धेने एक लाईक नक्की करा आणि ASA Marathi चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं नेहमी लिहा. सोबतच आपल्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा तुमच्या कुटुंब परिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की यावर्षी 2025च्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध केले जाईल. तर प्रिय भक्तांनो, पौर्णिमा श्राद्ध रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. प्रतिदा श्राद्ध सोमवारी 8 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. दुसरे श्राद्ध मंगळवारी 9 सप्टेंबर रोजी केले जाईल. तिसरे श्राद्ध बुधवारी 10 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल आणि चतुर्थी श्राद्ध बुधवार 10 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. याशिवाय गुरुवार 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचमी श्राद्ध आणि गुरुवार 11 सप्टेंबर रोजी महाधारणी देखील केली जाईल. तसेच सहावा श्राद्ध शुक्रवार 12 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. सप्तमी श्राद्ध शनिवार 13 सप्टेंबर 2025 रोजी केलं जाईल. अष्टमी श्राद्ध रविवार 14 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2025 रोजी दशमी श्राद्ध, मंगळवार 26 सप्टेंबर 2025 रोजी आणि एकादशी श्राद्ध बुधवार 17 सप्टेंबर 2025 रोजी केलं जाईल. याशिवाय द्वादशी श्राद्ध होईल गुरुवार 18 सप्टेंबर 2025 रोजी आणि त्रयोदशी श्राद्ध शुक्रवार 19 सप्टेंबर 2025 रोजी. तेच माघ श्राद्ध शुक्रवार 19 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल आणि चतुर्दशी श्राद्ध शनिवार 20 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. तसेच शेवटचं श्राद्ध 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी असेल. या दिवशी पितृपक्ष संपेल. आता आपण तुम्हाला श्राद्ध कधी करावे हे सांगूया, कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात राहतो आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. म्हणून धार्मिक श्रद्धेनुसार दुपारी 12 नंतर श्राद्ध किंवा तर्पण केल्याने त्यांचे परिणाम मिळतात. याशिवाय दिवसातील कुटुंब आणि रोहिणी मुहूर्त हे श्राद्ध कर्मासाठी सर्वात शुभ मानले जाते. बघा मित्रांनो, आणि यावेळेला केलेले श्राद्ध शुभ फळ देते. तसे श्राद्ध करण्यासाठी घरी योग्य ब्राह्मण बोलावून मंत्राचा जप करा आणि पूजा केल्यानंतर पाण्याचे तर्पण अर्पण करा. यानंतर गाय, कुत्रे आणि कावळ्यांसाठी अन्न काढा आणि या प्राण्यांना अन्न देताना आपल्या पूर्वजांचे स्मरण करा, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तर आता तुमची आणखीन एक गोंधळ दूर करूया की पितृपक्षाचे तर्पण कसे करावे आणि जर तुम्हाला तर्पण माहिती नसेल तर तुम्ही पूर्वजांना प्रसन्न कसे करू शकाल. कारण जर हे माहिती नसेल ना तर तुम्ही पूर्वजांना प्रसन्न करू शकणार नाही आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. तर्पण आम्ही तुम्हाला सांगतो. तर्पण करण्यासाठी पितरांचं पाणी अर्पण करण्याच्या प्रक्रियेला तर्पण असं म्हणतात आणि तुमच्यापैकी अनेकांनाही माहिती असेलच. अशा परिस्थितीत तर्पण करण्यासाठी पितळ किंवा स्टीलची प्लेट घ्या, त्यात शुद्ध पाणी घाला आणि नंतर थोडे काळे तेल आणि थोडे दूध घाला. त्यानंतर ही प्लेट तुमच्या समोर ठेवा आणि जवळच दुसरे रिकामे भांडे ठेवा. नंतर तुमचे दोन्ही हातांनी अंगठ्यानी आणि तर्जनीमध्ये दुर्वा म्हणजे कुश घेऊन अंजली बनवा, म्हणजे दोन्ही हात जोडा आणि ते पाण्यात भरा. त्यानंतर अंजलीमध्ये भरलेलं पाणी रिकाम्या दुसऱ्या भांड्यात ओता. पण पाणी ओतताना लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या प्रत्येक पूर्वजांचा किमान 3 वेळा हाताने पाणी अर्पण करावे लागेल. आता तुमची आणखीन एक प्रश्नाचे उत्तर देऊया. तर तुमचा प्रश्न आहे की पितृपक्षात घरी श्राद्ध कसे करावे. तर मित्रांनो, यासाठी श्राद्धाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. यानंतर घर पूर्णपणे स्वच्छ आणि संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आरामात बसा. तुमचा डावा पाय वाकवा आणि तुमच्या डाव्या गुडघ्या जमिनीवर ठेवा. नंतर एक रुंद तांब्याचे भांडे घ्या, ज्यामध्ये काळे तेल, कच्चे दूध, कच्चे गाईचे दूध आणि गंगाजल घाला. यानंतर दोन्ही हाताने पाणी भरा आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने त्या भांड्यात टाका.
आणि या दरम्यान तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. याशिवाय पितरांसाठी जेवण बनवा आणि श्राद्धासाठी तुमच्या घरी ब्राह्मणांना आमंत्रित करा आणि त्यांना खऱ्या मनाने जेवू घाला आणि ब्राह्मणांचे पाय धुवा. पण हे काम खऱ्या मनाने भक्तीने करा, तसे तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तसेच श्राद्ध पक्षाच्या पितरासाठी अग्नीत गाईच्या दुधापासून बनवलेली खीर हे 100% अर्पण करा. आणि ब्राह्मणांना खाऊ घालण्यापूर्वी पंचवली म्हणजे गाय, कुत्रा, कावळा, देवता आणि मुंग्या यांच्यासाठी अन्न बाहेर काढा आणि विशेष काळजी घ्या, कारण ही एक चूक महत्त्वाची परंपरा आहे. त्यात अन्नानंतर ब्राह्मणांना दान करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांना खऱ्या मनाने आणि भक्तीने घरातून हे पाठवा. जे म्हणतात की पितृपक्षात श्राद्ध करणे का आवश्यक आहे, तर अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की पितृपक्षात श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि तुमचे क्रोधित पूर्वजन पूर्णपणे प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्हाला त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. मित्रांनो बघा, तुम्हाला तुमच्या कामात यश मिळते. त्यात त्यावेळी पूर्वजांची पूजा करून त्यांचे श्राद्ध करण्यासाठी अनेक फायदे आहेत. याशिवाय असे दिसून येत आहे की अनेक ठिकाणी फक्त महिलाच तर्पण करतात, जे खूप चुकीचे आहे. कारण पूर्वजांचे तर्पण घरातील ज्येष्ठ पुरुष सदस्यांनी करावे आणि ही गोष्ट शास्त्रात लिहिलेली आहे. परंतु जर घरात ज्येष्ठ पुरुष सदस्य नसेल तर मुलगा, नातू इत्यादी देखील पूर्वजांचे श्राद्ध कर्म करू शकतात, परंतु महिलांनी तर्पण करू नये. आता आम्ही तुम्हाला त्या विशेष चमत्कारी प्रभावी उपायाबद्दल सांगू जे पितृपक्षात केल्याने पितृदोष दूर होतो आणि पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात शुभ परिणाम दिसतात. पण मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजूनपर्यंत थोडासा जरी माहितीपूर्ण किंवा आवडला असेल ना, तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपल्या मित्र परिवारांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर नक्की करा. एक, पितृपक्षापासून एक नंबरची मुक्तता. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितृदोष दूर होतो आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येते. अशा परिस्थितीत जर तुम्ही पितृपक्षाचा सामना कराल तर तुम्हाला जर तुमचे पूर्वज रागावले असतील तर तुम्ही पितृपक्षात योग्य विधी करून भक्तिभावाने पूर्वजांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करावे. यामुळे तुमच्या या कामामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळते. असेही म्हटले जाते की जिथे पूर्वज नेहमी आनंदी असतात ते कुटुंब दिवसरात्र चौपट प्रगती करते, आर्थिक स्थिती मजबूत राहते आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. यासोबत नात्यामध्ये सुद्धा वैवाहिक जीवनात आनंद असतो. पाण्याने तर्पण केल्याने पूर्वज खूप आनंदित होतात. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या श्राद्ध तिथीला सकाळी लवकर उठून जवळच्या नदी किंवा तलावावर जा आणि आपल्या तळहातावर पाणी घ्या आणि अंगठ्याच्या मदतीने ते नदीत सोडा.
आणि हे वारंवार करा आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्याची प्रार्थना करा. असे 5 ते 6 वेळा करा. या उपायाने पूर्वज खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला ग्रहदोष आणि वास्तुदोषापासून आराम मिळतो आणि हा उपाय खूप प्रभावी आहे. त्यानंतर तूप गूळ. हो मित्रांनो, जर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर मृत नातेवाईकांच्या श्राद्ध तिथीला घरी त्यांच्यासाठी धूप लावा. अशा परिस्थितीत शेणांची पिंडी घ्या आणि ती पेटल्यानंतर त्यावर तूप आणि गूळ घाला. त्यावर 5 तोंडी घरगुती अन्न घाला. तसेच हे करताना अप पितृभम नमः या मंत्राचा जप करा. परंतु लक्षात ठेवा की हे तुम्हाला तूप आणि गूळ घेत आहात ते पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे, अन्यथा तुम्हाला फायद्याऐवजी नुकसान होऊ शकते. याची विशेष काळजी घ्या. तर मित्रांनो, आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आपल्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा जर आला असाल तर नक्की आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.